मंडळी नमस्कार, कशा आहात? बरे आहात ना? मंडळी, आज मी जंगलात फिरायला गेलेलो होतो. जंगलात गेलो तर मग असे चाईची वेल मिळाले. तर ही जंगली रानभाजी अत्यंत चविष्ट, स्वादिष्ट आणि ह्या सीझनला खालीच पाहिजे, कारण त्याच्याकडून आपल्याला भरपूर घटक आयुर्वेदिक मिळतात. तर अशी ही जंगली रानभाजी नक्की तुम्ही खा. मी तर आज आणलेली आहे आणि बनवायची सुद्धा आहे. तर बऱ्याचशा जणांनी मागे मी चाईच्या भाजीची पोस्ट केली, कशी बनवायची काय तेही माहीत नाही. तर मी ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी एक साधा सोपा बघा बनवायचं कसं सांगतो. तर काय करायचं, तर चाईचे वेल आणले ना असे कोवळे कोवळे तोडून असे बारीक बारीक कापून घ्यायचे वेळीने, असे पूर्ण सगळे वेल कापून घ्यायचे मस्त. नंतर धुवून घ्यायचं मस्त. कांदा कापायचा असा बारीक बारीक, बघा मी छोटा छोटा कापलेला आहे असं. आणि हे पूर्ण आता चाईची भाजी धुवून घेतलेली आहे बारीक कापलेली. आणि आता गॅसवर पातेलं ठेवायचं. पातेलं ठेवल्यानंतर त्याच्यात तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर गरम झाल्यानंतर हा आता जो आपण कांदा कापलाय ना, हा सर्व कांदा त्या पातेल्यात टाकायचा आहे आणि हळूहळू असं परतून घ्यायचा तेलात. परतून घेतल्यानंतर असं बारीक म्हणजे लालसर झाला ना कांदा, तेलात गरम झालेला आहे बघा, साधारण गुलाबी गुलाबी रंग आलेला आहे. तर तसा करायचा. आणि हा मसाला झाल्यानंतर त्याच्यात तुम्हाला याच्यानुसार गरजेनुसार तिखट म्हणजे मिरची, हळद आणि मीठ. मीठ असं याच्यात टाकलं तरी अंदाजाने चालेल किंवा तुम्ही नंतर भाजी टाकल्यानंतर पण टाकू शकताय. तर असं करता येतं. बघा आता हे पूर्ण कांदा लालसर झालेला आहे. त्याच्यात आता हळद, मिरची आता टाकतोय आणि परतून घेतोय. सर्व हे असं पूर्ण जरा एकजीव होऊ दे मस्त. असं झाल्यानंतर बघा आता झालेलं आहे. आता पूर्ण बघा गुलाबी कांदा झालेला आहे पूर्ण असं. तर असं पूर्ण तुम्ही म्हणजे तयार होऊन जातं, जळून द्यायचं नाही, कारण जळाला ना तर मग अजून भाजीची चव थोडीशी वेगळी लागते. तर बघा हे खूप प्रभावी असं चांगलं चवीची भाजी आहे, आयुर्वेदिक आहे. तर ह्या सीझनला आहे, तर तुम्ही बघा कदाचित असं विकायला पण बाजारात काही आपले खेड्यावरची माणसं घेऊन येतात, तर नक्कीच खरेदी करा, कारण कोणत्याही प्रकारचं रासायनिक केमिकल किंवा खत किंवा फवारणी नाही, तर पूर्ण नैसर्गिकरित्या ही जंगली भाजी आहे. मिरची आणि हळद टाकलेली आहे. आता हे सर्व एक जीव झाले बघा, हे एक जीव झालेलं आहे पूर्ण. आता याच्यात असं पूर्ण हलवून हलवून घ्यायचं, म्हणजे लागत नाही खाली कांदा. आता हे तयार जातं. ही आता चाईची ब-, बारीक कापलेली भाजी त्याच्यात टाकायची आहे आणि पूर्ण टाकून झाल्यानंतर असं हलवून घ्यायची. पूर्ण हलवली, आता पूर्ण हलवून घेतलेले बघा. आता चवीनुसार त्याच्यात मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर बघा आता मी मीठ टाकलेलं आहे. पूर्ण आता हलवून घेतो, त्याच्यात सगळं मिक्स करून घ्यायचं. असं पूर्ण मिक्स केल्यानंतर, अ, त्यावरती काही वेळ थोडं झाकण ठेवायचं, म्हणजे कसं ती वाफली पाहिजे. वाफल्यानंतर मग पूर्ण कशी बारीक गॅस करून झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर थोड्या वेळाने बघा आता झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर पंधरा वीस मिनटं असं ठेवायचं. पूर्ण ती वाफेवरच शिजवायची. वाफेवर शिजवल्यानंतर बघा पंधरा वीस मिनिटांनी बघायचं, बघा भाजी तयार झालेली आहे. मस्त एकदम खमखमीत सुग सुंदर वास येतोय. तर ही आपली आज चाईची भाजी तयार झालेली आहे. जर मी सांगितलेली रेसिपी आणि चाईची भाजीबद्दलची माहिती आवडली असेल तर माझ्या prakash kachare या पेजला फॉलो करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.